काही गोष्टी बोलायच्या ओघात राहून गेल्यात. प्रामुख्याने आम्ही ज्या शेवगाव शहरात राहतो, सामान्यातल्या सामान्य माणसाला जर विचारलं तर शेवगाव शहराचा अतिशय महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न कोणता, तर निश्चित पद्धतीने सगळे माय बहिणी यांच्यासमोर फक्त पाण्याचा प्रश्न उपस्थित राहतो. हे नवीन नेतृत्व आल्यानंतर मधल्या काळात सत्तांतर झालं आणि आपल्या जिल्ह्याचं पालकत्व त्यांच्याकडे आलं. आम्ही त्यांना सातत्याने सांगत होतो, अनेक कामे बाकी करण्यापेक्षा, राहत्यामध्ये पाच पाचशे चारशे कोटीचं निधी नेण्यापेक्षा आपण जर आमची शेवगाव शहराची पाण्याची योजना जर निश्चित पद्धतीने दोन वर्षात पूर्ण केली असती तर आमच्यासारखे कार्यकर्त्यांसुद्धा त्यांना क्रांती चौकात म्हणा नाही तर शिवाजी चौकात आम्ही त्यांचे त्या पाण्याने पाय धुवून काढले असते. पण त्या पाण्याच्या योजनेकडं का कुणास ठाऊक पण त्यांनी दुर्लक्ष केलं. म्हणून शेवगाव शहराच्या मनात सुद्धा म्हणजे सत्ता असताना सुद्धा काम झालं नाही. रोड रस्त्यांचा जर विचार केला, शेतकऱ्यांचा जर विचार केला तर निश्चित पद्धतीने सगळ्यांचा भ्रमनिरास झालेला आहे, अशी सगळ्यांची तालुक्यात, दोन्ही तालुक्यात सुद्धा भावना आहे.
शेवगाव तालुक्यामध्ये रिंग रोड, ताजनापूर प्रकल्प, आपल्या शेवगाव पिण्याचा पाण्याचा प्रश्न, बेलापूर परळी प्रश्न, असे अनेक प्रश्न मोठमोठे होते का ज्याच्यामध्ये खासदारांना लीड करण्याचं चान्सेस, परंतु त्यांच्याकडून एक कवडीचंही काम पाच वर्षात या कोणत्याच गोष्टी झालं नाही.
चान्स. आपण जर पाच वर्षात विचार केला की हा जो मोठा विचार होता, खरं पाहता हे अभिमानाने सांगत असतात की आम्ही गेले पाच दशकं ह्या जिल्ह्यामध्ये काम करत असतो, पण त्यांनी कधी या मोठ्या प्रश्नाला हात घातला नाही. तुम्ही आता जे प्रश्न सांगितले तो बेलापूरचा प्रश्न असेल, फक्त सर्वेक्षणचं काम चालू आहे. शेवगाव शहराचा रिंग रोडचा प्रश्न तर अनेक दिवसापासून चालू आहे. ताजनापूरच्या प्रश्नासाठी तर चाळीस पन्नास वर्ष हा तालुका संघर्ष करतोय. या कोणत्याही गोष्टीला लक्ष न घालता फक्त आपण म्हणतो ना वाटाण्याच्या अक्षता लावायच्या म्हणून निवडणुकीच्या तोंडावरती काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रम करायचे, साखर डाळ वाटवायची. एखादी महासंस्कृतीला आमचे सहकारी श्री काटेसाहेब यांनी अतिशय त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत की महासंस्कृती अभियानासाठी या जिल्ह्याला दोन कोटी रुपये आले होते आणि ते दोन कोटी सामान्य सामान्य आपले जे कलाकार आहेत जे ग्रामीण भागात राहतात त्या कलेसाठी वापरायसाठी ते पैसे आले होते. पण माननीय या खासदारांनी, माननीय पालकमंत्र्यांनी त्या पैशाचा विनियोग, ते प्रकाश दामले असतील किंवा नंदेश म्हणून कुणी आले होते, चंद्रा राव आल्या होत्या, ते मुंबईमधल्या होत्या, पण खरं पाहता गेला तर दक्षिणेचा विचार करता आपल्या ह्या ग्रामीण कलाकारांना ते वाव द्यायला पाहिजे होता, त्यांना ते मानधन मिळवून द्यायला पाहिजे होतं. पण त्यांनी निश्चित पद्धतीने या ग्रामीण भागातील कलाकारांवरती मोठा अन्याय केलेला आहे आणि त्या मुंबई पुण्याच्या कलाकारांना वाव देऊन त्यांना संधी दिली. उद्या तुम्हाला मतं मागताना दक्षिणेत मागावं लागणार आहे, तुम्हाला ते दामले किंवा मुंबईचे जे कलाकार आणले होते त्यांच्याकडे मत मागता येणार नाही. या सगळ्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर निश्चित पद्धतीने भ्रमनिरास झाला आहे, भ्रमनिरास झाला आहे एवढंच म्हणावंसं वाटतं. पस्तीस चाळीस वर्षाचा कालखंडामध्ये जर विचार केला तर माझं कुटुंब तसं आर एस एसचं, विश्व हिंदू परिषदचं, आणीबाणीच्या काळात सुद्धा माझे वडील स्वर्गीय रामभाऊ रासने यांना आणीबाणीच्या काळामध्ये जेल झाली होती. गरिबीचे दिवस होते. सुभाष भाऊ अतिशय आता सांगताना सुद्धा अंगावर रोमांच येतात की पंचायत समितीसमोर एक पत्र्याचं गोडाऊन आहे, त्या ठिकाणी आम्हाला सुकडी मागायसाठी जावं लागायचं आणि ती सुकडी खाऊन आम्ही आणि आमच्या परिवाराने त्या काळामध्ये आमचे दिवस काढलेले आहेत. नंतरच्या काळामध्ये श्रीराम मंदिराचा प्रश्न उपस्थित झाला. माझ्या स्वर्गीय माताजी कमलबाई आणि पिताजी स्वर्गीय रामचंद्रजी हे सुद्धा कारसेवक होते. त्यांनी सुद्धा आपला जो विचार होता तो पुढे नेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतरचा विचार केला तर जनसंघ, जनता पक्ष आणि भारतीय जनता पार्टी असा प्रवास करत करत आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. पण या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये एखाद्या लोकप्रतिनिधीबरोबर काम करताना जो अनुभव आला, आम्ही पंधरा वीस वर्ष स्वर्गीय गांधी साहेबांबरोबर काम केलं, पण सामान्य माणूस हा केंद्रबिंदू धरून त्यांनी निश्चित पद्धतीने काम केलं आहे. पण पाच वर्षाचा विचार केला तर त्यांना सामान्य माणसाचं घेणं देणं नव्हतं, कुणाचा फोन घ्यायचा नाही, कुणाला काम सांगायचं नाही, प्रश्न विचारला तर उत्तर नाही द्यायचं, अशा भावनेतून सगळ्या दक्षिणेतील कॉमन मॅनचा अवमान झाला आहे, त्यांचा भ्रमनिरास झाला आहे, अशी माझ्या मनामध्ये या ठिकाणी भावना आहे. म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीपासून बाल बाजूला गेलो नसलो, पण भारतीय जनता पार्टीच्या येणाऱ्या या निवडणुकीमध्ये निश्चित पद्धतीने लोकशाही पद्धतीने सामान्य माणसाला बरोबर घेऊन आपण सर्वजण आपण येत्या निवडणुकीमध्ये श्री निलेशजी लंके यांच्याबरोबर राहणार आहोत, अशी या ठिकाणी भावना व्यक्त करतो. रासने गेल्या पंधरा दिवसापूर्वी सध्याचे विद्यमान खासदार सुजयजी विखे यांच्या दिलेल्या उमेदवारीवरून त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी मी माझ्या पदांचा राजीनामा प्रदेश कार्यालयाकडे दिला. तदनंतर प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेबांनी काही शब्द दिला होता की आपण दोन चार दिवसामध्ये याच्यावरती चर्चा करून काही मार्ग काढू, पण तो निर्णय येणं या प्रक्रियेला माझ्या कार्यकर्त्याला वाटायला लागलं की हा निर्णय येणार नाही. मग त्या भावनेतून माझे सहकारी श्री सुभाषजी केकान व आम्ही अशी चर्चा केली की आपलं जे तालुका विकास मंडळ आहे त्याची चिंतन बैठक घेऊया आणि त्या बैठकीतून येणाऱ्या लोकसभेच्या या उत्सवासाठी उद्या होणाऱ्या या लोकशाहीच्या निवडणुकीसाठी आपल्याला काहीतरी भूमिका घेणं गरजेचं आहे. म्हणून मी जवळपास या पंचवीस चाळीस खेड्यातून आम्ही प्रमुख पदाधिकाऱ्यांना पाथर्डी शेवगावातून बोलवलं होतं आणि तालुका विकास मंडळ याच्या माध्यमातून त्या लोकांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि सर्व मतांच्या सर्वानुमते सर्वांचा एक विचार मनामध्ये आला होता की आपण जो कामाचा तो आमचा. मागील पाच वर्षाचा कालखंड जर बघितला तर दक्षिणेमध्ये भ्रमनिरास झालेला आहे, ही सगळ्यांची भावना होती आणि त्या भावनेचा विचार करून मी व माझे सहकारी श्री सुभाषजी केकान यांनी यांनी सभेच्या अंती आम्ही सर्वांच्या इच्छेचा, त्यांच्या आकांक्षांचा त्याचा विचार करून आम्ही येणाऱ्या निवडणुकीसाठी माजी आमदार श्री निलेशजी लंके यांच्या या निवडणुकीला आमचा जाहीर पाठिंब्यासह सक्रिय सहभाग राहणार आहोत. उद्याच्या शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या सभेमध्ये आमचा सक्रिय सहभाग राहून आम्ही प्रचारामध्ये आघाडीत राहणार आहोत आणि त्यांना निश्चित पद्धतीने विजयी करू असे मला सामान्य मतदारांच्या, सामान्य कार्यकर्त्यांच्या बोलण्यातून निश्चित पद्धतीने या सर्व गोष्टींची जाणीव झाली आहे.
तुम्ही तीस ते पस्तीस वर्षापासून भाजप भाजपमध्ये काम करतात आणि आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही भाजपाला थोडक्यात.
जे शेवगाव तालुक्याचे एक ज्येष्ठ नेते जे तीस वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यरत होते असे सुनील उर्फ बंडू रासने यांनी भारतीय जनता पार्टीतील विविध पदाचा आपला राजीनामा मागील पंधरा दिवसापूर्वी प्रदेश कार्यालयाकडे दिला. त्यानंतर त्यांच्यामध्ये जी काही राजकीय अस्थिरता, अस्वस्थता निर्माण झाली होती त्या अनुषंगानं त्यांनी शेवगाव पाथर्डी विकास मंडळ स्थापन केलं आणि त्या मंडळाला आज या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलं होतं. पाथर्डी तालुक्यातून देखील अनेकांना त्यांचे फोन आले होते, त्याच्याबरोबर मलाही त्यांचं या बैठकीसाठी उपस्थित राहण्याचं निमंत्रण होतं. या अनुषंगाने या बैठकीमध्ये जी उद्याच्या काळामध्ये जी काही राजकीय भूमिका असणार आहे, लोकसभा निवडणुकीच्या संदर्भाने उमेदवारांच्या प्रचारासाठी काय भूमिका घ्यायची या संदर्भाची सर्वांची मतं कार्यकर्त्यांची जाणून घेतली आणि यामधून सर्वांनी अत्यंत एकमतानं निलेश ज्ञानदेव लंके, माजी आमदार पारनेर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांना पाठिंबा द्यावा अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी सुनील उर्फ बंडू रासने यांनी जाहीर केलेला आहे. हा त्यांचा निर्णय हा पाथर्डी आणि शेवगाव दोन्ही तालुक्यातील सर्वसामान्य लोकांना अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये भावणारा आहे. आज जवळपास शंभरहून अधिक कार्यकर्ते बंडू रासने यांच्या निमंत्रणावरून आले होते. हे जे काही मंडळ आहे हे पुढील अनेक दिवस राजकारणामध्ये जी काही अस्थिरता निर्माण झालेली आहे, अस्वस्थता निर्माण झालेली आहे, अशा सर्व कार्यकर्त्यांना राजकीय प्लॅटफॉर्म आणि त्याबरोबरच सामाजिक काम करण्याचं या मंडळाच्या माध्यमातून निश्चित झालेलं आहे.
आता तुमची भूमिका.
नमस्कार.
निश्चित पद्धतीने.
राहणार आहोत अशी माझी मनातील भावना आहे. येणाऱ्या कोणत्याही जबाबदारीला आम्ही कमी करणार नाही. अध्यक्ष माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या बरोबर दूरध्वनीवर आमचं बोलणं करून दिलं आणि त्यांनी मला असा शब्द दिला होता की रासनेजी, तुम्ही दोन चार दिवस थांबा, आम्ही तुम्हाला नागपूरला आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री.